म्हणजे
हा, हा.
चहा पाजन, त्याच्या मायला चहा पाजन.
हे समजून घ्या तुम्ही.
हा, संविधानाच्या जे विरोधात असन मी, कारण बाबासाहेब बोले, जुल्म करने वाले से जुल्म सहने वाला सबसे ज्यादा गुनेगार है. मैं जुल्म नहीं सह सकती भाई.
हाँ, जमतच
जैसी चाहे किसी को झिझेड़ की जिंदगी जियो, मैं शेर की तरह मरूंगी, शेर की तरह जीऊंगी. बराबर की नाही? 3 महिने बाबा भगवान बुद्धाच्या काश्य वस्त्रामध्ये राहिली, तरी सुद्धा सर्व माणसाला जगू देत नाही.
नाही जगू देत.
जो उठते तो म्हणते, ए उचल रे दादा, हे काय एवढं मोठा ढोम न दिलं बापा, उचल मा. हो ना.
भाषा.
हा, साऊंड चांगला आहे तुझा, फक्त सेटिंगचा प्रॉब्लेम होता. एकच नंबर साऊंड.
हो.
आणि साऊंडवाला दादा तू लय चांगला आहे.
थोडस 10-10 रुपयात दे मारून याच्यात
जो उठतो तो म्हणते कधी संविधान बदललं पाहिजे.
हो.
कोणी उठते, कोणी म्हणते अट्रॉसिटीचा कायदा रद्द करा, कोणी म्हणते यायचं हे रद्द करा, कोणी म्हणते त्याचं ते रद्द करा. संविधान जर तुम्हाला कॅन्सल करायचं असेल, संविधान रद्द करायचं असेल, संविधान बदलवायचं असेल, तर माझाही तुम्हाला पाठिंबा आहे. बिनधास्त संविधान बदला.
काही हरकत नाही.
मी म्हणतो, संविधान बदलवणाऱ्याला मी पाठिंबा देतो. बिलकुल संविधान बदला. संविधान जुनं झालं, आता बदला. पण संविधान बदलाच्या अगोदर संविधान लिहिणारा तुमच्या मायचा एखादा असेल, दुसरा तिसरा, तर त्याला आणा ना संविधान लिहायला.
लिहायला इथं तुमच्यात बसलेला आहे का? या वरुडमध्ये कुठं लपलेला आहे का? कोणी हॉटेलवर आहे का? घेऊन या इथं संविधान लिहायला.
असन कोणचा, आणा त्याला, संविधान लिहायला सांगा, बरोबर की नाही?
नाही तर
आम्ही कुठं म्हणतो की संविधान नाही बदललं पाहिजे? म्हणून म्हणायचं आहे की लड्डू बनाना आता नहीं, रसगुल्ला बनाने की बात करते हैं.
बात करते हैं.
रोटी बनाना आता नहीं, पूरी बनाने की बात करते हैं.
बात करते हैं पूरी.
रोटी बनाना आता नहीं, पूरी बनाने की बात करते हैं. जिनको अपने ठीक से कपड़े बदलना आता नहीं, वो साले मेरे बाप का संविधान बदलने की बात करते हैं.
संविधान बदलने की वो साले बात करते हैं.
बात करते हैं. कुठे गेलो का पहिलेच मला इंटिमेशन भेटते, असं गाऊ नका बरं दीदी, ते तसं म्हणू नका बरं दीदी, प्रत्येक कार्यक्रमात भेटते.
हो.
पण आमचे गजानन भाऊ बा बिंदास गा म्हणते. हा? गजानन बामणे हे बोधगयाला आले होते आणि बोधगयाला माझा कार्यक्रम होता, तिथं लई पैसे उडवले होते यायनं, यायच्यामुळं कार्यक्रमातच शान आली होती. गजानन भाऊ ब्राह्मणे यांनी 500 रुपयाची भेट दिली मला, खूप खूप धन्यवाद. म्हणून म्हणायचं आहे, आम्ही कुत्रे नाही वाघ पाळले असते.
हा.
मला तर फक्त माझे लोक इंटिमेशन देतात, तुम्हाला खोटं लागन, इंटिमेशन देतात की असं गाऊ नका. आणि हे तर हरामखोरं मला फोन करतात. एक फोन आला मला, मला म्हणे तू लय बडबड करतं म्हणे, कोण्या पक्षाच्या बाऱ्यात बोलतं म्हणे, कोण्या याच्या बाऱ्यात बोलतं म्हणे, कोण्या त्याच्या बाऱ्यात म्हणतो म्हणे. आईची शपथ, तुला जर बकऱ्यासारखं नाही कापलं ना म्हणे, तर मला अधिक तर काय म्हणजो म्हणे. मी त्याला म्हटलं, अरे, मरने मारने को डरने वाली अंजलि भारती नहीं है माँ.
नहीं है ना बे.
है ना? अरे म्हटलं, बकऱ्यासारखा काप मला, कारण बिंदास उघडी असतो, जिथं गेलं तिथं. इथं स्टेजवर बिंदास असाव, बिंदास गाडीमध्ये पुरा ऑल ऑल इंडिया फिरतो. कुठं लपून एका खोलीत मी बसत नाही. ये तुझ्या मायनं दूध पाजलं असेल तर कुठे येतं तर मला कापाला, मी तयारच आहो.
ये रे बाबू.
पण त्याला म्हटलं, अरे मला बकऱ्यासारखं कापशील तर एक काम करजो, माझ्या रक्ताचा एकही थेंब खाली पडू देऊ नको. एक एक थेंब जर पडले ना, जेवढे थेंब पडतील तेवढे अंजली भारती तयार होतील आणि तू हे सगळं कापून टाकतील. म्हणून म्हणायचं आहे की आम्ही कुत्रे नाही वाघ पाळले असते तर हे जय भीमाले कधीच कुणाला हरले नसते.
हरले नसते.
आम्ही कुत्रे नाही वाघ पाळले. माझ्या घरी कुत्रा एक, त्याचं नाव ठेवलं मी टायसन देशपांडे. व्यवस्थेचा बदला.
बरोबर.
काल आमचे नाव झिंग्या, बोंड्या, उकंड्या, फुकंड्या, अर्जुन्या, फर्जुन्या असे.
अर्जुन्या.
मी त्याचं नाव ठेवलं. असं एवढं कुत्रा आहे, गर्दन एवढं. पहिले नाव प्रभाकर तर त्याला परभ्या म्हणायचे, आता त्याचं नाव ठेवलं मी टायसन देशपांडे.
हा.
टायसू.
बदला.
टायसू, टायसू.
हा, म्हणून म्हणायचं आहे की आम्ही कुत्रे नाही वाघ पाळले असते तर हे जय भीमाले कधीच कुणाला हरले नसते.
असते. हरले नसते, वा.
आम्ही कुत्रे नाही वाघ पाळले असते तर हे जय भीमाले तुम्हाला कधीच हारले नसते. भीमाने शांतीचा धम्म दाखवला दीदी, नाहीतर संविधानाच्या विरोधात बोलणाऱ्याला आम्ही जिवंत जाळले असते.
आम्ही जिवंत जाळले असते हो रे हो.
अरे मूर्ख हो तुम, तुम्हारे पास ज्ञान नहीं है.
आहा.
मर चुका है जमीन, मुर्दों में जान नहीं है.
ज्ञान नहीं है.
मर चुका है जमीन, मुर्दों में जान नहीं है. जाकर पूछो अपने माँ से, पता चल जाएगा. ये भीम ने लिखा संविधान है, तुम्हारे बाप का संविधान नहीं है.
तुम्हारे बाप का संविधान नहीं है बेटा.
राजनीति में थोड़ा चलना पड़ता, थोड़ा रुकना पड़ता.
पड़ता है ना.
राजनीति में थोड़ा चलना पड़ता, थोड़ा रुकना पड़ता. समाज सेवा में सूखी लकड़ी की तरह सूखना पड़ता.
सूखना पड़ता है.
समाज सेवा काही साधी गोष्ट नाही.
आहा.
समाज सेवा में सूखी लकड़ी की तरह सूखना पड़ता. वसूली के लिए विष्णु लालच पर आता. समाज सेवा के में सूखी लकड़ी की तरह सूखना पड़ता. इथं जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना विचारा, एवढं मोठं कार्य करून कधी टाइम आला तर तरी समाज त्यांच्यावर नाव ठेवल्याशिवाय राहत नाही, तरी त्यांना बोटवा दाखवल्याशिवाय राहत नाही. जयंती करायला गेलो, जयंतीची एवढी करा, टाइम आला तर असं होते की जयंती करणारा अध्यक्ष जो असते बिचारा, त्याच्या खिशातले 5-10 हजार जातात, तरी बाकीचे लोक काय म्हणतात, वर्गणी तर लय झाली.
हा, यायनं हिशोबच नाही दिला म्हणते. आणि खाल्ले असन म्हणते पैसे. अशानं काय होईल? विश्वास ठेवा रे, एकामेकाबद्दल मंगल मैत्री ठेवा.
हो.
आईची शपथ, बघा दुनिया किती सुंदर होईल.
वा.
आम्ही काय करतो, आमचा एका भावानं माय उभी केली तर दुसरा भाऊ म्हणते, मी माई बायको उभी करतो म्हणते.
हिरस खोरेपणा.
तुला तर नाही बेटा, तू नाही खाएंगा, मैं भी नहीं खाऊंगा म्हणते.
हा, नाही.
तुले ना मले टाक कुत्र्याले म्हणते. हे आमचं अशी कंडिशन आहे.
हो, हो.
तू भी नहीं खाएंगा, मैं भी नहीं खाऊंगा. आम्हाला खरंच एकामेकाबद्दल मंगल मैत्री ठेवा. मोठ्या मोठ्या जाऊन जर चांगली साडी आणली ना, तर लाईन्या जाऊची जळते.
बापा, चांगलीच.
नवऱ्यानं तिच्या साडी आणली पैठणी तर लयच इथून राहिली म्हणते.
10 लोकांना दाखवते म्हणते, 10 बायाले.
इमानदारीच्यानं मोठ्या जेटनं जर तुमच्या जाऊसाठी साडी आणली किंवा लाईन्या जाऊसाठी साडी आणली तर मंगल मैत्री ठेवा. तिला म्हणा, शिला खूप सुंदर दिसून राहिली ग, माझ्या देरानं तुला साडी आणली, वा वा मस्त दिसत आहे. इमानदारीनं दुसऱ्या दिवशी ते म्हणा, ताई मी आज घालतो, उद्या तुम्ही घाला.
दीदी.
अशी मंगल मैत्री ठेवा.
त्यांच्या तर दोन्ही जळते.
हो, ते पॅरालिसिस मारलाय, पुरो कड गेलं ते तोंड. ह्यासाठी सही सलामत आहे की बाबासाहेबाचं नाव घेतं. हा, बाबासाहेबाला जे बेमान झाले, आईची शपथ, त्याच्यावर
ते सोडूनच द्या.
हा, त्याच्यावर काय काय निघते ते म्हणते ना, ते निघते त्याच्यावर. बाबासाहेबाला जे बेमान झाले, हे बाबासाहेबाला बेमान नाही म्हणून हे पा पुरा कड पॅरालिसिस मारला. हे पा, हा पुरा काम करत नाही, पण तोंड सही सलामत आहे. बोंबलाले तोंड सही सलामत आहे. हा, बाबासाहेबाची पुण्याई. म्हणून म्हणायचं आहे की राजनीति में थोड़ा चलना पड़ता, थोड़ा रुकना पड़ता, समाज सेवा में सूखी लकड़ी की तरह सूखना पड़ता, वसूल के लिए विष्णु लालच पर थूकना पड़ता और भीमजी के संविधान के आगे सभी को झुकना पड़ता, सभी को झुकना.
संविधान के आगे सभी को झुकना पड़ता.
विचार करा तुम्ही, काल मनुस्मृती सांगत होती का जर तुमचा नवरा मेला तर नवऱ्यासंग तुम्हाला जिवंत जाळा. रांडवा बाईला, रंडवा बाईला जगण्याचा अधिकार नव्हता.
नव्हता, नव्हता.
तुमचं 2 वर्षाचं, 4 वर्षाचं पोरग जरी असेल तरी ते लेकरू, दोन लेकरं असतील तरी बाजूला ठेवा, ते लेकरं भीक मागितले तरी चालेल, पण जर तुमचा नवरा मेला तर तुम्हाला त्या नवऱ्यासंग मेलं पाहिजे. तुम्हाला रणकी म्हणून राहता येत नव्हतं. विचार करा, मनुस्मृती सांगत होती की रांडवा बाईला, रणकी बाईला जगण्याचा अधिकार नाही. मनुस्मृती सांगत होती रांडवा बाईला जगण्याचा अधिकार नाही. अरे, बाबासाहेबाचं संविधान, इंदिरा गांधी रांडवा असून पंतप्रधान केली या देशाची. विचार करा, बाबासाहेबाचं संविधान. तुम्ही रांडवाबाईला जिवंत जाळलं, अरे माझ्या बाबासाहेबाच्या संविधानानं रांडवाबाईला पंतप्रधान बनवलं. हे बाबासाहेबाचं संविधान आहे.
हो रे हो.
म्हणून म्हणायचं आहे, ज्या पुस्तकाच्या पानापानावर आहे शब्दरूपी विकृती, बामणाच्या भल्यासाठी सांगितली त्यांनी कृती.
कृती.
जर फेकण्यालायक कोणता ग्रंथ असेल दादासाहेब, त्याचं नाव आहे मनुस्मृती, त्याचं नाव आहे मनुस्मृती.
त्याच नाव आहे मनुस्मृती.
स्मृती.
बाबासाहेब आमचा कोण आहे? कोण आहे सांगा. बाबासाहेब आमचा कोण आहे? जरा तोंडातून आवाज निघू द्या ग. आता मी जे गाणं आमचा बाप, आमचा बाप, आमचा, आमचा, आमचा बाप. भाऊ बहिणींनो,
माय बहिणींनो, बाबासाहेब आमचा कोण?
काटे इथं.
बाबासाहेब आमचा कोण?
काटे, काटे रुतले पायात. अरे काटा चुभा मेरे पाव में, गजानन भाऊ और दीपक भाऊ के गाव में. आपला बाप, आपला बाप, आपला, आपला, भाऊ बहिणींनो,
माय बहिणींनो, बाबासाहेब आपला कोण? भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, बाबासाहेब आपला कोण?
सुंदर. मागे मागे एक बॅनर बघितलं दीपक भाऊ, सर्व मान्यवर जेवढे बसले सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. खरंच आईची शपथ, माझा जो प्रोग्राम आहे टाइमपास म्हणून बघू नका. माझा प्रोग्राम एक गायकाचा गायनं बनत म्हणून बघत आहो म्हणून बघू नका, कारण माझ्यापेक्षा सुंदर सुंदर गायिका येतील आणि गाऊन जातील. पण बाबासाहेबाचे जे विषय सांगते मी तुम्हाला, आईची शपथ, महाराष्ट्रातली कोणची लेडीज तुम्हाला सांगू शकणार नाही. इथं मागचा बॅनर बघितला आणि मला विषय आठवला. दीपक भाऊ, एका कार्यक्रमामध्ये बाबासाहेब भाषण देत होते, ओरिजिनल घडलेला प्रसंग. बाबासाहेब भाषण देत होते, पब्लिकमध्ये हुलहुल झाली. जशी पब्लिकमध्ये हुलहुल झाली, बाबासाहेब चिडले, बोलले, मी भाषण देत आहो, तुम्ही का बोलत आपसामध्ये? एक माणूस उभा झाला, बोलला, बाबासाहेब, गाडगे बाबा येत आहे. तर बाबासाहेब बोलले, ठीक आहे ना, गाडगे बाबा येत आहे, येऊ द्या बाबासाहेब गाडगे बाबाला, तुम्ही बसा. असं म्हणत नाही तर गाडगे बाबाची घुंगराची गाडी स्टेजच्या बाजूने आली. गाडगे बाबा खाली उतरले आणि गाडगे बाबाच्या हाती एकाण्याचा हार होता बाबासाहेबाचं स्वागत करण्यासाठी. गाडगे बाबा हार घेऊन इथं आले आणि बाबासाहेबाला बोलले की बाबासाहेब, मला तुमचं स्वागत करायचं आहे, तुम्ही स्टेजच्या खाली या. बाबासाहेब बोलले, गाडगे बाबा, तुम्हाला माझं स्वागत करायचं आहे तर तुम्ही वर या ना, मी तुम्हाला आदराने वर बोलावतो. गाडगे बाबा बोलले, नाही, मला तुमचं स्वागत करायचं आहे, तुम्ही खाली या. बाबासाहेब बोलले, वर या. गाडगे बाबा बोलले, खाली या. बाबासाहेब बोलले, वर या. गाडगे बाबा बोलले, खाली या. बाबासाहेब चिडले, बोलले, गाडगे बाबा, मी तुम्हाला एवढ्या आदराने वर बोलवत आहे, माझं स्वागत तुम्हाला करायचं आहे, तुम्ही वर या. तेव्हा हळूच गाडगे बाबा साईडनं आले आणि साईडने येऊन बोलले की बाबासाहेब, ज्या ठिकाणी तुम्ही उभे आहात तो विद्वानांचा स्टेज आहे, तिथे येण्याची माझी अवकात नाही. विचार करा तुम्ही, गाडगे बाबा बोलले की ज्या ठिकाणी तुम्ही उभे आहात तो विद्वानांचा स्टेज आहे, तिथे येण्याची माझी अवकात नाही. तेव्हा बाबासाहेबाच्या मागचे सर्व कार्यकर्ते उतरले आणि खाली गेले. प्रत्येक स्टेजला जाते, भरपूर भरपूर जागी असं होते की बाबासाहेबाचा एवढा फोटो असते आणि कार्यकर्त्याचा एवढा मोठा फोटो असते.
40 फूट.
40 फुटाचा बाबासाहेबाचा एवढा फोटो. पाहिजे इथं मागं पलटून बघितलं, एकाही कार्यकर्त्याचा फोटो नाही. एक Bhimachi Waghin लागली आहे, एक बाबासाहेब लागलेले आहे, बुद्ध लागलेले आहे, एकाही कार्यकर्त्याचा फोटो नाही. प्रत्येक ठिकाणी दीपक भाऊ असं होत नाही. प्रत्येक ठिकाणी एवढा बाबासाहेब असते एवढसा आणि यायची अशी पोस. अरे कुत्र ओळखत नाही तुम्हाला कोणी, आणि पोस पाहिली तर आणि घरी वाटलं तर बायकोचा मार खाती ना पोस.
मिशीवर ताव देऊ. मिशीवर ताव देऊ.
बापरे.
यायच्यासारखं हो ना, घरी मार खातीन वाटलं असतं बायकोचा, पण पोस्ट पाहिली ना एवढी मोठी मूछ अशी.
सत्तू लाल जैसी नाही, वीरप्पन सारखी.
काय बाबासाहेब आपले को.
साहेब आमचे को, साहेब आमचे को.
भाऊ बहिणीनो, माय बहिणीनो, बाबासाहेब
साहेब आपले को.
महात्मा गांधी म्हणायचे की मेरे चाहने वाले सब मुझे महात्मा कहते हैं.
कहते हैं.
महात्मा गांधी म्हणायचे, मेरे चाहने वाले सब मुझे महात्मा कहते हैं. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणायचे की मेरे चाहने वाले सब मुझे चाचा कहते हैं.
चाचा कहते हैं.
पंडित जवाहरलाल नेहरू म्हणायचे की मेरे चाहने वाले सब मुझे चाचा कहते हैं. पण बाबासाहेब म्हणायचे, अबे मेरे चाहने वाले छोड़, तेरे चाहने वाले भी मुझे बाप कहते हैं. साहेब आपला को.
बाबासाहेब आपला.
बाबासाहेब आपले कोण? भाऊ बहिणीनो, माय बहिणीनो.
कारण तुम्हाला माहिती आहे माय माऊल्यांनो, मी तुम्हाला सांगितलं, हे पहा, जिजामाताला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पोटात 7 महिन्याचे होते, त्यांच्या एका जाऊन विचारलं, अगं जिजाई, तुला डोहाडे लागले, कशाचे डोहाडे लागले? जिजामाता म्हणत होत्या, मला नाही का ताई, मला नाही का घोड्यावर बसूशी वाटते, मला नाही का तलवारची रियाज करूशी वाटते, मला नाही का दुश्मनाला खप खप मारूशी वाटते. तसंच भीमाईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वक्ती दिवस होते 7 महिन्याचे.
हो.
त्यांची मोठी ननद आत्या मिराई बोलली, अगं भीमाई, तुला काय खावंसं वाटते ग, तुला कसे डोहाडे लागले? भीमाई बोलली, वंस, मला नाही का पुस्तकच वाचूशी वाटते. आणि माझ्या शेजारी एक वहिनी आहे, तिला आहे आज 7-8 महिन्याचं. तिला मी विचारलं, वहिनी, तुम्हाला 7-8 महिने झाले, काय खाऊशी वाटते सांगा ना, मी आणून देतो, कशाचे डोहाडे लागले? मला की नाही दिदी म्हणे, <laughs> रोडवर पाणी शिपलं का ते मातीच खाऊशी वाटते म्हणे.
कोळशे खाऊशे वाटते म्हणे, कोळशे.
हो. <laughs> मला की नाही म्हणे दिदी म्हणे, ते गौरी राहते का नाही, गौरी शेणाची, ते जाळून तिच्या कोळशेच खाऊशी वाटते म्हणे.
कोळशे.
हो, आणि माझी मोठी पोरगी शाळेत जाते म्हणे, तिकून लेखना आणल्या का तिच्या लेखनाच खाऊशी वाटते म्हणे.
हो.
कुठचे महापुरुष पैदा होतील तुमच्या पोटी?
हा.
माती खाय नाही होतील का? बेवडे, गांजा पेनारे, बायकाला घेऊन पळणारे.
मटके बहादूर.
बरोबर की नाही? असेच होतील की नाही? महापुरुष पैदा होतील का? माती खाऊ खाऊ महापुरुष पैदा होत असतात का?
हा.
फार ब्रेक लागला महापुरुषावर.
अजिबात सांगा ना, कोणचा महापुरुषच पैदा झाले बंदच झालं पूर्ण.
बस.
बाबासाहेबाच्या नंतर महापुरुष कारण पहिले बघा, 14वे रत्न, 8वे रत्न, बरोबर की नाही?
नो एंट्री.
बाबासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, विवेकानंद, हे सगळे बघा, कोणी 8वे रत्न, कोणी 14वे रत्न, कोणी 15वे रत्न, कोणी 7वे रत्न. आता दोन रत्नाच्या वर रत्न नाही. कुठले कुठले होतील 14वे रत्न? आता दोन रत्न झाले की खतम, ते माती खाऊ खाऊ.
हे झाले बंद उत्पन्न.
आहे की नाही? माती खाऊ खाऊ कुठचे तुमच्या पोटी रत्न पैदा होणार आहे? तुम्ही सांगा मला. हा, आता तुम्ही सांगा मला, होणार आहे का?
हा हा.
कंपनी डिफेक्ट आहे.
कंपनी इफेक्ट म्हणा की काही म्हणा, पण आहे ना तो पण. म्हणून म्हणतो माय माऊल्यांनो, खरं तुम्हाला सांगतो, कोण्या गावला गेले, कोण्या जत्रेला गेले, कुठे गेले, चार साड्या आणाच्या ऐवजी दोन साड्या आणा. चार नवऱ्याला कपडे आणल्यापेक्षा दोन कपडे आणा. लेकराला खिडोनी 10 आणल्यापेक्षा एकच आणा. पण तिकून येता येता एक महापुरुषाचं पुस्तक घेऊन या आणि तुमच्या लेकराला वाचायला द्या. कमस कम तुमचे लेकरं हे होतील.
हा.
उद्याची पिढी जर तुम्हाला चांगली बघायची असेल तर महापुरुषांचं इमानदारीने, कोण कोण जाते विहारात तिथं हात वर करा. बघा किती कमी हात वर झाले. हा, पुरुष मंडळी जास्त झाली. विचार करा, बाबासाहेबांनी एक दिवस दिला होता आम्हाला संडे, मिशन डे, आम्ही त्याला मटन डे करून टाकला.
हो.
संडे आला का पहिले आमचा नवरे आमचे विचार करतात, एक पावटीन ये अर्धा किलो मटण भेटलं म्हणजे का झाला आपला मिशन संडे.
निघाला.
काही.